ज्ञानोबारायांच्या मंदिरामध्ये म्हणजे समाधीच्या गर्भगृहामध्ये 10 फुटांवरनं माऊलींचं समाधीचं दर्शन चालू होतं आणि मी दर्शनाला गेले. त्यावेळेला 10 फुटांवरनं दर्शन चालू झालं. एक 150 ते 200 फॉरेनर दर्शन घेत होते, म्हणजे परदेशी नागरिक दर्शन घेत होते. त्यांना दर्शन घेताना बघून मला थोडंसं कुतूहल वाटलं. मग त्यांचा जो गाईड होता, म्हणजे त्यांना जो मार्गदर्शन करणारा माणूस होता, मी त्याला बाजूला घेतला आणि त्याला विचारलं, का रे बाबा, यांना जर तुला दाखवायचंच होतं पुणे जिल्ह्यातलंच काही, तर मग लोणावळा खंडाळा दाखवायचा, सातारा जिल्ह्यातलं महाबळेश्वर दाखवायचं, कर्जत तालुक्यातलं नेरळ माथेरान दाखवायचं, इकडं कुठं आळंदीला घेऊन आलाय, त्यांना काय ज्ञानोबा कळणार? त्यांनी सांगितलं, ताई जे तुम्हाला कळत नाहीत ना ते यांना कळतात. म्हणलं आम्हाला कळत नाही ते ज्ञानोबा ह्यांना कळले ते कसं काय? त्यावेळेला त्या गाईडनं दिलेलं उत्तर आहे, या परदेशी नागरिकांमधले 129 विद्यार्थी असे आहेत की जे ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीवरती ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये PhD करतायत. 129 विद्यार्थ्यांनी ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये ज्ञानेश्वरीवर PhD करावी आणि ज्या मातीतल्या माणसांसाठी ती ज्ञानेश्वरी तयार झाली आहे त्या मातीतल्या माणसांनी ती साधी उलगडून सुद्धा बघू नये. समर्थाचे पोटी आम्ही जन्मलो करंटी, ही तर वेळ आपल्यावर म्हणायची आलेली नाही ना. ज्ञानेश्वरी लिहिली आपल्यासाठी, वाचतात अमेरिकेतली लोक. बराक ओबामा, तुम्हाला माहिती नसेल तर सांगते, अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष आहेत ते बराक ओबामा. आणि अमेरिका म्हणजे सगळ्यात श्रीमंत आणि सधन देश आहे, त्या देशाचे ते राष्ट्राध्यक्ष आहेत. पण त्यांना प्रेस कॉन्फरन्समध्ये, पत्रकार परिषदेमध्ये एक प्रश्न विचारला होता, सर ज्या वेळेला तुम्हाला चिंताक्रांतता निर्माण होते, ज्या वेळेला तुम्ही अडचणीत असता, त्यावेळेला तुम्ही काय करता? त्या माणसानं म्हणायला पाहिजे होतं आउटिंग करतो, वाटेल ते एन्जॉय करतो. पण त्या माणसानं उत्तर दिलं, मी वाचतो. काय वाचता? म्हणजे मी फिलॉसॉफी वाचतो, मी तत्वज्ञान वाचतो. मग तत्वज्ञानापैकी कुठला तत्ववेत्ता तुमच्या आवडीचा आहे? सॉक्रेटिस, प्लुटो, मार्क्विस, इकिगाई, तुम्ही नेमकं काय वाचता? त्यावेळेला पटकन त्या बराक ओबामांनी उत्तर दिलं, गर्भ श्रीमंत असणारा देश तत्वज्ञानाच्या बाबतीत म्हणजे भारत आहे. आणि त्या भारतामध्ये दोन साहित्य कलाकृती अशा झालेल्या आहेत की त्या वाचल्यानंतर माणूस शांत होऊ शकतो. ज्या वेळेला मला बाह्यद्वंद्व चालू असतं त्यावेळेला मी महाभारत हा ग्रंथ वाचतो, आणि ज्या वेळेला मानस द्वंद्व संपवायचं असतं ना त्यावेळेला मी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ वाचतो. म्हणजे बराक ओबामांनी सुद्धा मी ज्ञानेश्वरी वाचतो हे म्हणावं, आणि आपण मात्र त्याच्या चार ओव्या सुद्धा रोज वाचू नये. ज्ञानोबांच्या भाषेत आपली अवस्था कशी माहिती आहे का? पाहे पा दूध पवित्र आणि गोड, पासे त्वचेची या पदराड, परी त्या वेरुणी गोचिडा शुद्ध काय सेवती, कमल कांदा आणि दरदुरी, नांदवणूक एकेची घरी, परी परागुसेवीचे भ्रमरी, येराची खुलची उरे, निदैवाच्या परिवरी, लोया रुतली अति सहस्त्रवरी, वरी बैसोनी उपवासू करी का दरिद्रीजी. तुझा आहे तुझ पाशी, परी तू जागा चुकलाशी. म्हणून ज्ञानोबारायांच्या आखे ज्ञानेश्वरी सोडा, किमान रोज एक एक तरी वाचा आणि ती अनुभवा. नामदेव महाराजांना हीच अपेक्षा आहे आपल्याकडनं. नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी,
नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी,
एक तरी ओवी अनुभवावी, अनुभवावी, एक तरी ओवी अनुभवावी, अनुभवावी.
एकतरी ओवी अनुभवावी, अनुभवावी. एकतरी ओवी अनुभवावी, अनुभवावी.
नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एकतरी ओवी अनुभवा. रोज दिवसात एकच वाचा, ती अनुभवा, तरी ज्ञानोबा कल्याण करतील. एखाद्या मुलानं मला प्रश्न विचारला, ताई ज्ञानोबांची महती अमेरिकेतल्या लोकांना किती कळते? म्हणलं कळतेच, आपल्याला कळत नाही, बाहेरच्या देशातल्या लोकांना कळते. त्याने एक प्रश्न विचारला, ताई ज्ञानोबा तिकडंच जन्माला आले असते तर बरं झालं असतं. म्हणलं किती कृतज्ञ आहे हा, आपल्यावर उपकार केलेत ज्ञानोबांनी, ज्ञानोबा आपल्या मातीत जन्माला आले. पण त्याचा प्रश्न सुद्धा गैर नव्हता. खरंच मी विचार केला, ज्ञानोबा भारतातच का जन्माला आले, आळंदीतच का आले? ज्ञानोबांना जाता आलं असतं ना अमेरिकेला. अमेरिका, रशिया मोठमोठाले विकसित देश आहेत, डेव्हलप्ड देश आहेत, जाता आलं असतं. पण ज्ञानोबा भारतातच का आले माहितीये का? आठवडाभर हा प्रश्न आहे ना मी घोळत होता डोक्यामध्ये माझ्या, आणि मला आठवडाभरानंतर सापडलेलं उत्तर आहे. ऐका माझं उत्तर. ज्ञानोबा भारतातच का आले माहितीये? माझ्या ज्ञानोबरायांचं घर खूप मोठं आहे. 1 BHK, 2 BHK, 3 BHK, फार मोठा रो हाऊस, फार मोठा फार्म हाऊस, फार मोठं घर, 10 एकरच्या लांब जाणार नाही. पण माझ्या ज्ञानोबरायांचं घर किती मोठं आहे माहितीये का? हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला. हे विश्व म्हणजे ज्ञानोबरायांचं घर आहे. मग जसं आपण आपल्या घराला कप्पे करतो, हॉल, बेडरूम, किचन, तसे ज्ञानोबांचे पण कप्पे आहेत. मग ज्ञानोबरायांच्या विश्वरूपी घराचा हॉल, लिव्हिंग एरिया म्हणजे अमेरिका आहे. ज्ञानोबरायांच्या विश्वरूपी घराचं किचन म्हणजे चीन आणि जपान आहे. ज्ञानोबरायांच्या विश्वरूपी घरातल्या शोभेच्या वस्तू म्हणजे स्वित्झर्लंड आहे. आणि त्या ज्ञानोबरायांच्या विश्वरूपी घराचं देवघर म्हणजे भारत आहे. आणि महात्मा हा देवघरातच येईल ना हो. म्हणून ज्ञानोबाराय इथं जन्माला आले, म्हणून हा देश पवित्र आहे. पवित्र ते कुळ पावन तो देश,
पवित्र ते कुळ पावन तो देश,
जेथे हरीचे दास जन्म घेती, जन्म घेती,
जेथे हरीचे दास जन्म घेती, जन्म घेती.
कर्म धर्म त्यांचा झाला नारायण, कर्म धर्म त्यांचा झाला नारायण,
कर्म धर्म त्यांचा झाला नारायण, कर्म धर्म त्यांचा झाला नारायण.
पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. आणि त्या भारतात आपण जन्माला आलेलो आहोत. भरतखंडी नरदेह प्राप्ती हे तो परमभाग्याची संपत्ती. तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला, म्हणून आपण भारतात जन्माला आलेलो आहोत. मग इथल्या लोकांनी ज्ञानोबांकडे जाऊ नये.
महिन्याला जाऊ नका, वर्षातनं एकदा तर जासाल माझ्या माऊलीला भेटायला. म्हणून कार्तिकीची वारी आल्यानंतर चुकू नका, ज्ञानोबांना भेटायला जा. ज्ञानोबांना जसं ज्ञानोबा अनाथाची माय आहे तसं ज्ञानोबा सुद्धा वारकऱ्यांमध्ये माय शोधत असतात. आणि वारकरी आले ना की ज्ञानोबा त्यांना माय म्हणून आईची जशी सेवा केली जाते ना, ज्ञानोबा आळंदीमध्ये वारकऱ्यांची सेवा करतात. लाखोनं समाज येतो तरी आळंदीत जागा कमी पडली असं कधी होत नाही. ज्ञानोबा सगळ्यांना सामावून घेतात. का? ज्ञानोबांना तुमची अपेक्षा असते. ज्ञानोबा अगोदर प्रिपेअर्ड असतात. माझे वारकरी येणार आहेत, किती येणार आहेत, त्रिकालज्ञ आहेत, ज्ञानोबांना माहिती आहे, म्हणून ज्ञानोबा तयारी करून ठेवतात. मग जर ज्ञानोबा आपली वाट बघत असतील तर आपण जायला नको का? म्हणून ज्ञानोबांकडे गेलं पाहिजे. ज्ञानोबा आई आहे, तुकोबा बाप आहे, आणि आई वडिलांनी इतकं जर प्रेम या संतांनी आपल्यावरती केलं असेल तर त्यांना शरण जायला काही हरकत नाही. म्हणून आतापर्यंत गेले नसाल हरकत नाही, झाले गेले पाहू नका, त्याला जामीन आहे तुका, पण इथून तरी पुढं, आता तरी पुढे तरी पुढे, आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे तरी पुढे, आता तरी पुढे हाची उपदेश,
आता तरी पुढे तरी पुढे आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे तरी पुढे आता तरी पुढे हाची उपदेश.
नका करू नाश आयुष्याचा, नका करू नाश आयुष्याचा. सकळाच्या पाया सकळाच्या सकळाच्या पाया माझे दंडवत, सकळाच्या पाया सकळाच्या सकळाच्या पाया माझे दंडवत.